साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब, तुमची भावना भरकटून देऊ नका.
त्यांची भावना आणि त्याची व्यक्ती ते हे नाही करत. हो, तेच मी बोलतो, त्यांना मनापासून वाटतं की रिपिटेशन होऊ नये, सत्य परिस्थिती यावी आणि ते सरकारच्या निदर्शनास यावी.
शिंदे साहेब, सन्माननीय सदस्य शशिकांतजी शिंदे, चला चला, तुमच्या श्रीकांतजी बसून जा. श्रीकांतजी, आपली आपली भावना भरकटून देऊ नका, आपण मुद्दे घ्या.
हा सभापती महोदय, मी दादांचा आदर ठेवतो. सभापती महोदय, दादांचा मी आदर ठेवतो. दादा, हा मी इतिहास का सांगितला ऐका ना, मी ऐका ना ऐका ना ऐका ना दादा, हा हा मी एवढ्यासाठी मांडला की पूर्व इतिहास पण कळायला पाहिजे. कायदा करण्यासाठी काय कष्ट झाले, किती आंदोलनं झाल्या, किती गोळ्या झेलल्या गेल्या, किती लाठी हल्ला झाला, कायदा झाला, त्या कायदा झाल्यानंतर त्याचे फायदे किती झाले. या कायद्याला तुम्ही अभिमानाने सांगायला पाहिजे की महाराष्ट्र असं राज्य होतं की त्यांनी हे कायदे बनवले. तसं नसतं तर तुम्ही कशाला असंघटित कामगारांसाठी करा, तसं नसतं तर घरेलू कामगारासाठी माथाडी कायदा कशाला लागू करा, हे केलंच नसतं ना. आमचं म्हणणं काय, ते झाल्यानंतर मी पळवाट दाखवतोय. कदाचित मंत्र्यांचा सरकारचा हेतू साफ असेल, पण ज्यांनी तक्रार केली ही तक्रार अशी झाली नाही. उद्योगमंत्री मागे बसलेले आहेत, ऐका ना, त्यांना ते
शिंदे साहेब, माझी आपल्याला पुन्हा विनंती आहे, आपण सभागृहाच्या वेळेचा मान आपण सदस्य म्हणून ठेवावं. आपण मुद्दे मांडावे, आपण फक्त मुद्दे मांडा.
मी मुद्देच मांडतोय, मी एकही मुद्द्याला दुसरा रिपीट केलेला नाही.
नाही नाही, बरोबर आहे, पण इतरही विषय भरपूर आले.
मी चुकी ऐका, मी माथाडी कायदा का बदनाम झाला ते सांगितलं, माथाडी कायद्यातल्या त्रुटी सांगितल्या, लूपहोल सांगतोय.
बरोबर आहे. नाही, आपण सांगितलेलं आता रिपिटेशन होत आहे. आता आपण मुद्दे मांडा.
मी उद्योगमंत्री इथं होते, ऐका, उद्योगमंत्री होते. हा कायदा बदलण्याच्या संदर्भातली भावना यांचं म्हणणंच आहे, थोडी होती. ऐका ना, मी आता दादा ऐका ना, तुम्ही मला उद्योगमंत्र्यांनी सांगावं, तुम्ही ज्या ज्या वेळेला बैठका घ्यायचा, कॅबिनेटमध्ये व्हायची, कॅबिनेटच्या बाहेर व्हायची, उद्योग खात्याचं एकच म्हणणं होतं की माथाडी कायदा रद्द करा, बरोबर आहे, ही वस्तुस्थिती आहे. माझं म्हणणं काय आहे की त्यासाठी माथाडी कायदा तुम्ही एक तर कायदा बनवला कुठलाही, उद्या एखाद्याला वाटलं नाही मला हा नगर विकासाचा कायदा मोडून काढा, म्हाडा कायदा मोडून काढा, हे काढा, असं कोण बोललं म्हणून तुम्ही कायदा रद्द करणार आहे का? त्यातल्या त्यांच्या तक्रारी काय या महत्वाच्या होत्या. मी मान्य करतो, चुकीचं झालं असेल त्या तक्रारीवर कारवाई केली असेल, माझी मान्यता आहे. परंतु कायदाच मोडून जर माथाडी कायदा नव्हे तर या राज्यातले कायदे मी सांगतो म्हणून मोडा. आम्ही उद्योगपतींना पायघड्या घालतोय, हो उद्योग बोला बोला
माझा उल्लेख करून जो माथाडी कामगार रद्द करण्याची भूमिका आमची होती असं म्हटलं, त्याच्याशी आम्ही सहमत नाही. एकच महत्त्वाची त्याच्यामध्ये गोष्ट होती की इंडस्ट्रियलिस्टना माथाड्यांवर अन्याय करून जी बाकीची लोक आहेत, अमाथाडी लोक आहेत किंवा अन्य लोक जे आहेत ते त्रास देत आहेत आणि इंडस्ट्री अडचणीमध्ये आणतायत, त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, ही आमची त्यावेळची पण भूमिका होती, आजची देखील भूमिका आहे. आणि मला असं वाटतं की हा उद्देश जर सफल व्हायचा असेल तर या कायद्याचा आधार त्याला फार मोठा ताकद देणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ते रेकॉर्डवर चुकीचं यायला नको की कायदा रद्द करावा ह्यासाठी कुठेही बैठक झालेली नाही. पण एक मात्र आहे की अमाथाडी किंवा जे माथाडी नाहीत ते इंडस्ट्रियलिस्टना त्रास देतात, त्यांच्यावर कारवाई व्हावी, ही आमची प्रामाणिकपणाची भूमिका होती.
मी मंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करेन. आम्हाला किती वेळा बोलवलं आपण? आपण बोलवायला पाहिजे नव्हतं. या वाईट प्रवृत्तीला कसं थांबवायचं ते आम्ही सांगितलं असतं. एक उदाहरण देतो, बोर्डामधले नोंदणी रद्द केली असती त्या लोकांची तर काय झालं असतं? कसे गेले असते, कसे मागायला गेले असते? लगेच तुम्ही कारवाई करू शकला असता. व याच्याकडे माथाडी कायदा ना, माथाडी कामगार नाही काय ना, हा असंच करतो, याला कारवाई करून टाका, करू शकला असता. पण ते केलं नाही ना तुम्ही. आणि तुम्ही म्हणता ना तुमचा उद्देश साफ आहे, माथाडी कायदा रद्द नाही करायचा, पण माथाडीची चुकरी. मला ह्या प्रोव्हिजन मध्ये एकही असं आलं नाही ना की अशा प्रकारचं कोण चुकीचं करत असेल तर त्याच्यावर फौजदारी गुन्हे, तुम्ही बोला मोकोका काय सारखा कायदा लावू वगैरे, ह्याचा उल्लेख इथे यायला पाहिजे नव्हता.
कॉम्पिटिशन नाही.
एकही रुपयाचा ह्याच्यात उल्लेख आलेला नाही, म्हणून आम्ही शंका घेतोय. ह्या शंकेमध्ये माझं चुकीचं असेल, परंतु तुम्ही या लोकांना सुरक्षित करणे, ते म्हण तुम्ही म्हणाला ना की माथाडी कायद्याच्या संदर्भात कोणत्या उद्योगपतीचा विरोध नाही, पण तो त्या कायद्याच्या मध्ये जे चुकीचं वागतायत त्यांच्यावर कारवाई करावी, एकाही शब्दाचा इथं उल्लेख नाही.
आज दोनशे साठ आणून दिले.
फक्त काय केलं आपण, आपण इंडस्ट्रीवाल्यांना सपोर्टिंग व्हावं म्हणून कायद्यात बदल केला. तो हेतू तुमचा असा असेल की माथाडी कामगार जो आहे या माथाडी कामगारांचा गैरवापर कोण करणार त्याच्यावर कारवाई करायची, पण याचा उपयोग इंडस्ट्रीवाले त्याप्रमाणे केला की माथाडी कायदा लागू करायचा, पण चुकीचा कोण असेल त्याला करायचा नाही, मी मान्य करेल. पण याचा अर्थ घेऊन माझ्याकडे हायकोर्ट सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे. सुप्रीम हे का गेले तुम्हाला मी खरं सांगतो, मोठमोठ्या कंपन्या आहेत, सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या होत्या, पंधरा कंपन्या गेल्या होत्या, पहिल्या सत्तेचाळीस होत्या, आता पंधरा कंपन्या गेल्या होत्या. सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावलं. आता हे फेटाळल्यानंतर दुसरा पर्याय काय? तुम्हाला ऍक्टच इम्प्लिमेंट करावं लागेल. तुम्हाला दुसरा एक पर्याय, तुम्ही या कायद्यामध्ये बदल करायचा आहे ना, तुम्हाला अजून एक चांगला पर्याय होता. सल्लागार समिती आहे जी राज्याची आहे, कुठला कायदा ठेवायचा, कुठल्या कायद्यामध्ये ज्युरिडिक्शनमध्ये ते मान्य करायचं नाही करायचं, हे पॉवर तुमच्याकडे होते ना. या बिल आणायचं काय गरज होती? माझ्यासारख्या एखाद्या कंपनीने सांगितलं की मला माथाडी ऍक्ट मधून सूट द्या, तर त्यांनी ऍडवायझर कमिटीमध्ये जायला पाहिजे होतं. सेशन पाच मध्ये आणि सव्वीस मध्ये काय ते बदल मागतो त्याप्रमाणे बदल मागायला पाहिजे होता. तो बदल करण्यासाठी तुमच्याकडे पॉवर होता आणि त्याचे अध्यक्ष कोण असेल तर कामगार मंत्री असतो.
मग त्यांनी जर तिथं अर्ज केला असता आणि त्यांनी तिथं मागणी केली असती की मला एक्झाम्शन पाहिजे, तर शंभर टक्के तशा प्रकारचं तरतूद बघून एक्झाम्शन दिलं जातं. पूर्ण फुल ऑटोमेशन असेल किंवा चुकीचं काय होत असेल त्यांनी तक्रार केली असती तर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी बोर्ड आहेत. आता बोर्डामध्ये तुम्ही फुल प्लेट बोर्ड केलं नाही. आता मी या बाबतीमध्ये आपण जे मी शंका का सांगितली की असंरक्षित कामगार व कोणत्या अंगमेहनतीचे कामगार या करण्यासाठी हा मजकूर दिलेला आहे. असंरक्षित कामगार व कोणत्याही अनुसूचित नोकरीतील अंगमेहनतीचे कामगार काम करण्यासाठी कामगार ठेवले असेल तर किंवा कामगार ठेवायचे असेल किंवा त्यामध्ये अंगमेहनतीचे काम करणारा कामगार, परंतु त्यात कोणत्याही आस्थापनाचे, उद्योगाचे किंवा कारखान्याचे वस्तू निर्मिती प्रक्रिया क्षेत्र किंवा संचय साठवणूक क्षेत्र येथे अथवा जेथे कोणत्याही आस्थापनेमधील उद्योगामधील किंवा कारखान्यामधील यांत्रिक प्रक्रियेमार्फत किंवा यंत्रामार्फत, सभापती महोदय आणि कामगार मंत्री हा मुद्दा आपण लक्षात घ्या.
हो ताळावी साहेब, ताळावी साहेब काय करायचं? आजचं कामकाज किती वाजेपर्यंत आहे? आहे ना
अ मध्ये पाच खंड अ मध्ये जो तुम्ही लिहिलेला आहे त्यामध्ये आपण काय लिहिलेलं आहे की यांत्रिक प्रक्रियेमार्फत किंवा यंत्रामार्फत किंवा स्वतंत्र चलित प्रक्रियेमार्फत प्रक्रिया केली जात असेल तेथे मालकाने किंवा मूळ मालकाने कामावर ठेवलेल्या कोणत्याही कामगारांचा, कंसात लिहिलंय, अंग मेहनतीचे काम करण्यासाठी ज्याला कामगारावर ठेवले असेल किंवा कामगाराला ठेवायचे असेल त्या खेरीज, त्याला आमची हरकत आहे.
रिप्लाय उद्या
यामध्ये ही जर कायद्याची तरतूद झाली तर तुम्ही लिहून ठेवा, नव्वद टक्के कंपन्या ह्याच्यामध्ये एक्झाम्शन मागतील माथाडी कायदा लागू असताना सुद्धा. मग मला तुम्ही खुलासा करा, जिथे माथाडी कायदा पूर्वीपासून लागू आहे, आता समजा टाटा स्टील आहे, कणबोलीला फार मोठे यार्ड आहे, यामध्ये कामगार काय शंभर किलोचा वीस किलो टनाचा माल एकदा उचलू शकत नाही, त्याला क्रेन लागतो, लागल्यानंतर त्याला हात लावतात.
दादांना त्याच्यात.
ठीक आहे, रेट बाबतीमध्ये आपण चर्चा करू शकतो, पण त्यांनी क्रेननी आणल्यानंतर त्यांनी माल स्टॅकिंग केला, तो स्टॅकिंग केला तर तो माथाडीचं काम झालंच ना. त्याच्यामध्ये मग ह्यातून सूट अशी होईल की कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथे कामगार क्षेत्रात वापरलं जाणार नाही. आणि ह्याचा गैरफायदा तुम्ही आज लिहून ठेवा माझ्याकडून, याचा गैरफायदा शंभर टक्के या ठिकाणी मालक मंडळी घेतील, हा आज तुम्हाला सांगतो. मग कायद्याच्या मग आमचं इथं म्हणणं काय की यामध्ये आपण थोडासा बदल केला, या संदर्भामध्ये आपण जर लिहिलेलं आहे त्यामध्ये आपण जो लिहिलेला आहे त्याच्यामध्ये बदल आम्ही काय मागतोय की कोणतेही काम या मजकुराऐवजी कोणतेही अंग मेहनतीचे काम हा मजकूर जो दाखवलेला आहे त्याच्यामध्ये कोणतेही काम मजकुराच्या ऐवजी कोणतेही माथाडी स्वरूपाचे काम एवढा नुसता उल्लेख केला तर तो प्रोटेक्ट होईल.
आपण लिहिलेलं आहे ना कोणते अंग मेहनतीचे काम, तर कोणतेही माथाडी स्वरूपाचे काम यामध्ये त्याला ते करण्याचा अधिकार असेल. माथाडी स्वरूपाचं काम आलं तर माथाडीच्या बायलॉजमध्ये जे जे काम आहे तेवढं जर आलं तर शंभर टक्के आम्हाला तिथं कुठल्या प्रकारची हरकत येणार नाही. ती दुरुस्ती तुम्ही केली पाहिजे ना. आता पूर्वीच्या ज्या कंपन्या आहेत, उद्या समजा हा कायदा मंजूर झाला आणि कोर्टाने एक निर्णय दिला की माथाडीच्या कायद्यामध्ये बदल झालेला आहे, त्यामुळे
सन्माननीय सदस्य शिंदे साहेब, आपल्याला विनंती की आपण बाकीचे जे आपण जवळपास दोन तास याच्यामध्ये बोलून झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण आपले बाकीचे उर्वरित जे मुद्दे आहेत ते माननीय मंत्री महोदयांना द्या अशी विनंती आहे.
नाही दाखवा ना बायलॉ कुठल्या कुठल्या कलमामध्ये आहे दाखवा.
मी नाही नाही माझी सदस्यांना विनंती आहे की त्यांनी त्यांचे मुद्दे जे आहेत ते माननीय मंत्री महोदयांकडे द्यावे, ते सकारात्मक ते रिप्लायमध्ये आपल्याला ते सगळे देतील.
नाही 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 मग मला मला बोलून द्या ना थोडा, ठीक आहे.
नाही, पण मग दोन तास झाले ना, आपण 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 ठळक मुद्दे मांडावे अशी विनंती करतोय वारंवार.
अरे तुम्ही मागे तुम्ही सांगितलं याला तुम्हीच रुलिंग दिले वरून. अरे तुम्ही वरून रुलिंग दिलं की याला बंधन नाही बोलायचं. तुमचं प्रोसिडिंग बघा,
हा, घ्या घ्या. एकशे वीस हे
तुम्ही प्रोसिडिंग बघा.
एक मिनिट संसद.
घ्या, एक मिनिट हा. एकशे वीस नियम.